माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
जलपूजना दिवशी आमदार जयकुमारगोरे बांधणार फेटा. माझ्या मानखटावच्या जनतेला उरमोडीचे व जिहे कठापूर योजनेचे पाणी दिल्याशिवाय मी फेटा बांधणार नाही, अशी प्रतिज्ञा आमदार जयकुमारगोरे यांनी केली होती.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की किरकसालच्या बोगद्यामध्ये दोन हजार चौदा साली आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पाणी आलं उरमोडीचं आणि त्याच्या अगोदर चार वर्ष जे पाणी उरमोडीचं आल्याशिवाय मी डोक्याला फेटा बांधणार नाही अशा पद्धतीचा संकल्प केला होता आणि त्या संकल्पाची पूर्ती दोन हजार चौदा साली किरकसालमध्ये आपण केली. जेव्हा माण तालुक्यात उरमोडीचं पाणी आलं आणि ते त्याच सभेमध्ये जेव्हा माझं भाषण चालू होतं त्याच दिवशी मी संकल्प केला होता की जोपर्यंत जिहे कठापूरचं पाणी येणार नाही, डोक्याला बांधलेला फेटा काढून ठेवला होता आणि जोपर्यंत जिहे कठापूरचं पाणी येणार नाही तोपर्यंत डोक्याला फेटा बांधणार नाही. त्याला दहा वर्षाचा कालखंड झाला, दहा वर्ष मी फेटा बांधला नाही.
लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेच्या जलपूजनासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस येत्या पंचवीस तारखेला आंधळी येथे येत आहेत. या योजनेचं पाणी आंधळी धरणात आले असून लाभ क्षेत्रात असलेल्या बिदाल या गावातील शेतकऱ्यांनी दीड किलो वजनाचा चांदीचा फेटा तयार केला असून तो आंधळी धरणातील जलपूजनाच्या कार्यक्रमावेळी मानखटावचे आमदार जयकुमारगोरे यांना बांधण्यात येणार आहे. हा फेटा ज्या शेतकऱ्यांनी तयार केलाय त्यांच्याशी माणदेश माझासाठी लालासाहेब दडस यांनी केलेली बातचीत.
आज आपण बिदाल येथील बेनबळा या ठिकाणी आलेलो आहे. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे ते माजी सरपंच शिवाजीराव जगदाळे यांच्या यांचे निवासस्थान आहे आणि त्या संदर्भामध्ये आज आपल्या आंधळी धरणामध्ये जिहे कठापूरचं पाणी येते, याबद्दल आपणास काय वाटते?
नमस्कार, मी धनंजय जगदाळे बिदाल. जिहे कठापूरचं पाणी गेल्या महिन्यातच आंधळी धरणामध्ये आलेलं आहे आणि याचा सर्व माण तालुक्यातील जनतेला, त्याचप्रमाणे बिदाल गावातील जनतेला अतिशय आनंद सुखद धक्का मिळालेला आहे. कारण आज तारखेला आंधळी धरणात जर पाणी आलं नसतं तर प्यायच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न निर्माण झाला असता आणि आज तारखेला जवळजवळ पंचावन्न साठ टक्के धरण भरलेलं आहे. त्यामुळं सर्व माण तालुक्यात अतिशय उत्साही आणि आनंदाचं वातावरण आहे.
हे पाणी आपल्या बिदालला तर त्याचा फायदा होणारच आहे, ते अजून तालुक्यातल्या असंख्य गाव आहेत आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी जनता सुसरली आहे. आणि एकदा भाऊ म्हणाले होते आपले आमदार तालुक्याचे jaykumargore की जोपर्यंत माझ्या दुष्काळी भागाला माण तालुक्यामध्ये पाणी येणार नाही तोपर्यंत मी डोक्याला फेटा बांधणार नाही. आणि मग हे ही त्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली होती आणि ती मला वाटतं ती खरं करून दाखवली. याबद्दल आपलं मत काय?
अगदी बरोबर. उरमोडीचं पाणी किरकसालला पोहोचलं त्यावेळी त्या ठिकाणी आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या हस्ते त्या पाण्याचं जलपूजन झालं आणि त्याच वेळी ग्रामस्थांनी त्यांचा फेटा बांधून सत्कार केला. परंतु त्याच कार्यक्रमात माननीय जयभाऊ यांनी तो फेटा काढून ठेवला आणि भीष्म प्रसिद्ध प्रतिज्ञा घेतली की जोपर्यंत जिहे कठापूरचं पाणी मी माण तालुक्यात आणत नाही तोपर्यंत डोक्याला पुन्हा फेटा बांधणार नाही, अशी भीष्म प्रसिद्ध प्रतिज्ञा केली होती आणि त्याची त्यांनी वचनपूर्ती त्या प्रतिज्ञा त्यांनी पूर्ण केली आहे. अतिशय जलनायक ही पदवी देण्यासारखा आमदार आम्हाला भेटला याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
मला असं कळतंय की आपण जे आमदार jaykumargore यांनी ही प्रतिज्ञा घेतली की फेटा बांधणार नाही आणि त्यांनी ती खरोखर करून पण दाखवली की तुम्ही आपण सगळे जाणतोय. आणि बिदालकरांनी मग हे फेटा त्यांना घालायला लावायचा, पण तो साधा सुद्धा नाही, असा वेगळ्या पद्धतीनं फेटाचं तुम्ही आमदारांना गिफ्ट देणार आहे. ती संकल्पना, कल्पना आणि काय म्हणजे कसा स्वरूपाचा फेटा असेल?
अगदी बरोबर. माननीय जयकुमार गोरेभाऊ हे जाता येता बिदाल गावातूनच जातात आपल्या घरी जाताना आणि आंधळी धरणात पाणी त्यांनी आणल्यामुळं आणि आपली वचनपूर्ती केल्यामुळं ज्यावेळी आंधळी धरणात पाणी पोचलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही बिदाल चौकात फटाके वाजून त्यांचं गाडी अडवून जंगी स्वागत केलं आणि त्याच कार्यक्रमात बिदाल ग्रामस्थांनी ठरवलं, आम्ही ठरवलंच अगोदर, परंतु त्यांना आम्ही मागणीच केली की आम्ही तुमचा फेटा बांधून हे करणार. त्यावेळी त्यांनी इतर अनेक गावं त्यांना फेटा बांधायला तयार होती, पण आम्ही त्यांना प्रस्ताव पुढे ठेवला, आम्ही चांदीचा फेटा तुम्हाला बांधणार, अशा पद्धतीचा चांदीचा फेटा बिदाल ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही घेतलेला आहे आणि तो जलपूजनाचा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमात आम्ही बिदाल गावचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ बिदाल यांच्या वतीनं त्यांना सत्काररूपी बांधणार आहोत.
बरोबर. आमदार jaykumargore यांनी तो फेटा तुमच्याकडूनच बांधायचा हा निश्चय, त्याला कारण पण तसंच आहे की बिदालकरांची साथ मला वाटतं जवळजवळ नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के म्हटलं तरी काय हरकत नाही, पण त्या प्रचंड प्रमाणात तुम्ही त्यांच्या पाठीशी प्रत्येक निवडणुकीमध्ये खंबीरपणे उभे राहतात आणि त्याचा मान तुम्हाला या फेटा बांधण्याचा त्यांनी स्वीकारलेला आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की?
पंच्याण्णव टक्के गाव सध्या, आता शंभर टक्के म्हणायला हरकत नाही, पूर्ण गाव त्यांच्या पाठीशी आहे. आणि पाण्या प्रश्न पाण्याबद्दल आश्वासनं बऱ्याच वर्षापासून राजकारणी लोकांनी दिली, पण विकासाचं राजकारण हे जयकुमार गोरे भाऊंनी केलं आणि खरोखर वचन ज्यांनी शपथ घेतल्याप्रमाणे त्यांनी पाणी आणून दाखवलं, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि असेच आमदार आम्हाला या भविष्यात लाभावेत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आता आपल्या सोबत आहेत मूळ रहिवासी बिदालचेच, पण व्यवसाय नोकरी निमित्तानं कराडमध्ये स्थायिक झालेले आणि आमदार जयकुमार गोरे भाऊंवर प्रचंड श्रद्धा आणि प्रेम असल्यामुळं त्यांनी त्यांचा जो व्यवसाय ज्वेलरीचा आणि ते कराडचे ज्वेलरी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली की जयकुमारगोरे यांनी हा फेटा बांधणार नाहीत, पण बांधायचा तो चांदीचाच बांधायचा. आणि ही संकल्पना आपल्यासोबत असणारे बाळासाहेब जगदाळे यांना सुचली. हीच का हे करण्यामागं मग तुम्हाला कशी काय कल्पना सुचली की हे आपण करावं भाऊंच्यासाठी?
काय झालं, आम्ही असंच पाणी ज्यावेळेला बावीस तारखेला सुटलं, सुटल्यानंतर सत्कार घ्यायचा आमदारांचा, तर भाऊंला आम्ही म्हटलं कळून द्यायचं नाही किंवा आपण चांदीचा फेटा देतोय. तर आम्ही एक आठ दहा जण हॉटेलमध्ये चहा पित असताना बाळू गांधी हे म्हणले आपण काहीतरी त्यांना देऊया.
हम्म
देऊया म्हटल्यानंतर काय द्यायचं, तर म्हटले काय बी देऊया. नाही म्हटलं आपण फेटा बांधणार आहे, म्हणलं फेटाच चांदीचा करूया. मग आम्ही एक पंधरा वीस जणांनी ठराविक जणांनी असं ठरवलं की आपण फेटा बांधूया. त्याला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद गावातल्यानी दिला की आमच्या डोक्यात होतं पहिल्यांदा की जरी कोणी नाही काय केलं तरी आपण पंधरा वीस जणांनीच तो फेटा करायचा आणि द्यायचा.
फेटा करायचा. हा,
पण आमच्यावरती गाववाल्यांनी वेळच आणून दिली नाही. इतकं म्हणजे गावाचा भावांच्यावर प्रेम की सगळ्यांनी मिळून फेटा बांधता, मग बनवायचा कुठं? तर बाळू गांधी मला म्हणले दादा तुम्हीच बनवून घ्या. म्हणलं बनवतो. तर फेटा बांधल्यानंतर भाऊंला कळला, भाऊ म्हटले मला चांदीचा फेटा नको, मला आपला साधा फेटा द्या. एवढा त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. ते तसं पाहिलं तर ते मूळ बिदालचेच, बोराटवाडी बिदाल हे काय त्यांनी दुजाभाव कधी केला नाही. बिदालला भरभरून त्यांनी काय दिलं. आणि पाणी आल्यानंतर गावाला सुद्धा आमच्या इतका म्हणजे आनंद आहे की गगनात न मावेल असा आनंद आहे. आणि त्यांनी गावाला याच्या पाठीमागेही भरपूर दिलंय आणि अजून बी ते द्यायला काही कमी पडत नाही. आणि त्यांना बी गावाने इतकं प्रेम दिलंय. आणि हे असंच आम्ही गाववाले त्यांच्या मागं कायमस्वरूपी पाठीशी राहू, ते म्हणतील त्या कामाशी आम्ही उभं राहू.
ठीक आहे. आता आपण बिदाल ग्रामस्थांशी संवाद साधला. बिदालकरांचं आमदारांच्या विषयी प्रेम पाहिलं. अजून एक शेवटचा प्रश्न की भाऊंचे विरोधक म्हणतायत की अजून पाणी कुठं आहे, याबद्दल आपलं म्हणणं काय?
कसं आहे माहित आहे का, ज्याला विकास करायचा नाही त्यांनी डोळ्यावर काळ्या पट्ट्या बांधले. ज्या लोकांनी दहिवडीच्या सभेत सांगितलं की चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पाणीच येणार नाही, त्यांच्याकडनं काय अपेक्षा तुम्ही घेणार आहे? आज धरणात पंचावन्न ते साठ टक्के पाणी आले. भाऊने पुढची प्र म्हणजे प्रतिक्रिया दिली की पुढे छत्तीस गावांना डिसेंबर पर्यंत मी पाणी देणार आहे. आज तिथं पाईपलाईनचं जवळजवळ सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. आज खटाव मानमध्ये साठ टक्के भागात तर पाणी पोचलेलं आहे पहिलंच, राहिला चाळीस टक्के भाग. चाळीस टक्क्यातलं आता आंधळीत पाणी आलेलं दहा टक्के भागाला मिळणार आहे, तीस टक्के भाग राहिला. तीस टक्क्यात तुमच्या उरमोडीचं पाणी, टेंभूचं पाणी अधिक हे आंधळीतलं पाणी, याची कामं युद्ध पातळीवर चालू आहेत पाईपलाईनची. माझ्या अंदाजाप्रमाणे की हे जर काम पूर्ण डिसेंबरपर्यंत भाऊनी सांगितलं की करणार आहे, ते झालं तर नव्वद टक्के खटाव मानचा भाग हे ओलिताखाली येईल. आणि एवढं जर सगळं दुनियाला दिसतंय आणि विरोधकालाच दिसत नाही, म्हणजे किती मोठं दुर्दैव आहे. काही लोकांनी तर सातारमध्ये आंदोलन केलं, यांना उन्हाळ्यातलं पाणीच द्यायचं नाही, मग हे सोडलंय कसं? आता त्यांना काय बरं वाटणार आहे? जो माणूस चांगलं करतो त्याच्यात अडथळे आणणारे भरपूर असतात.
अगदी बरोबर आहे साहेब की स्वप्नातही वाटत नव्हतं की आपल्या मान डोंगर दऱ्यात आपले गावं वसलेली आहेत आणि मग तिथून असं पाणी जाईल. आणि आता तर तुम्ही म्हणताय की अजून उर्वरित सर्व गावांना पाणी पोचवण्यात भाऊंचं स्वप्न आहे. आणि बिदाल बिदालकरांना तर त्याचा मला वाटतं तुम्ही धरणाच्या पायथ्याशीच आहात, त्याचा तुम्हाला लाभ निश्चितच, पण त्याच्याबरोबर आजूबाजूला असणारी गावं किंवा मानतालेतली बहुतांश त्याला सुद्धा पाणी जाते आणि ती अशक्य गोष्ट होती, ती भाऊनी करून दाखवली.
अरे आमच्या गावाला तर अगदी नव्याण्णव टक्के पाणी मिळालंच आहे आता, म्हणजे धरणात पाणी आलंय म्हणजे गावाला, पण आम्हाला आम्हाला पाणी मिळालंय म्हणून आम्हाला आनंद नाही. भाऊनी इतर गावं जे आता छत्तीस गावं घेतलीत आणि ती पाईपलाईनचं काम काय चालू केलंय, आमच्या बरोबर त्यांना बी मिळावं असं आम्हाला वाटत होतं आणि ते त्यांनी ती पूर्ण करायचं चाललंय. पण आम्हाला सुद्धा आता तुम्हाला खरंच सांगायचं झालं, ज्या वेळेला भाऊनी ही प्रतिज्ञा केली की पाणी, आम्हाला सुद्धा मनात वाटायचं की भाऊ काय बी बोलतो ते, ही शक्यच नाही.
अशक्य गोष्ट शक्य होणार कशी? पण ज्या वेळेला माणूस जिद्दीला पेटतो त्यावेळेला काय नसेल ते सुद्धा करू शकतो. आणि हे त्यांनी ती दैवी शक्तीच त्यांची म्हणा आणि ते त्यांनी करून दाखवलं. आज जिल्ह्यात मी परवाच कराडमध्ये दुकानात बसलो असताना एक काँग्रेसचा कार्यकर्ता दुकानात येऊन बसला. तो म्हणला, माण तालुका तो satara जिल्ह्यात आहे हे आम्हाला माहित नव्हतं, फक्त आम्ही म्हणायचो दुष्काळी भाग आहे एवढंच आम्हाला माहित. पण जयाभाऊमुळं आज जिल्ह्यातच नाही तर दिल्लीपर्यंत माण तालुका कळला, एवढं त्यांचं वर्चस्व आहे.
बरोबर आहे जगदाळे साहेब. आताच आपण बिदाल ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांचं आपल्या आमदारावर प्रचंड प्रेम आहे. त्या प्रेमापोटी jaykumargore यांनी पाण्याची वचनपूर्ती केली आणि ते फेटा बांधणार नव्हते, ती तो फेटा बांधावा म्हणून बिदाल ग्रामस्थांनी एक दीड किलो वजनाचा सो चांदीचा फेटा भाऊंच्यासाठी स्पेशल तयार केलेला आहे आणि ते येत्या झे कटापूरचं जे पाण्याचं पूजन होणार आहे त्या दिवशी ते प्रदान करणार आहेत. आणि असा या सुवर्ण क्षणाची ते वाट पाहतायत. आणि आपण खूप छान पणे आमच्या माणदेश माझा या न्यूज चॅनलशी गप्पा मारल्या, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार.